या बातमीचे प्रायोजक आहेत ओमकार प्लास्टिक इंडस्ट्रीज शेती उपयोगी साहित्य शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण राज्यातचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आترام हे गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी गोंदिया नगर परिषद अंतर्गत महावीर जैन समाजात जे कीर्तनकार होऊन गेले त्यांच्या स्मृतीस अहिंसा द्वार हे गोंदिया शहरात बांधण्यात येणार आहे तर या अहिंसाद्वाराचं भूमिपूजन पालकमंत्री यांनी केलं असून त्याचबरोबर गोंदिया नगर परिषद अंतर्गत येत असलेल्या शवदाहिनीचे ऑनलाइन उद्घाटन देखील पालकमंत्री धर्मराव बाबा अत्रामी यांनी केलंय गोंदियासारखे के जयंतमाज आणि माजी आमदार अजितदेव जी यांनी मान्यतेच्या मानुसपर में मुख्यूबर में कार्यूल चार्ज में सात सव कोटी सरकार उद्घाटन करू काय की आज मॅने शेतकऱ्यांची समस्या कुठे असं कसे रेखी आहे आमचं केलेलं आहे आपण नगर परिषद गोंदियाच्या सामान्य अंतर्गत साधारणतः अंदाजी तीस लक्ष रुपयाचा इथे जैन बांधवांसाठी जैन बांधवांची जी मागणी होती की जैन समाजाचे जे सगळे तीर्थकार होऊन गेले त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला इथे एक द्वारचं उद्घाटन अहिंसाद्वार आपण इथं बांधायला पाहिजे तर त्याला नगर परिषदेने मंजुरी दिली आणि आज इथं आम्ही त्या अहिंसाद्वारचं भूमिपूजन माननीय पालकमंत्री माननीय पालकमंत्री नामदार धर्मराव बाबा राजे आत्राम यांच्या हस्ते आम्ही पार पाडलेले आपलं हा दुसरं मागील दोन हजार बावीस तेवीसच्या जिल्हा नियोजन निधी अंतर्गत गोंदिया मोक्षधाम येथे विद्युत आणि गॅसवर चालणारी शौदाहिनी जे की पर्यावरणाचं आपण बघतोय की लाकूड वगैरे जे अंत्यविधीसाठी लागते त्यामुळे थोडंसं पर्यावरणाला देखील प्रदूषण वगैरे होते तर ते कमी व्हावं म्हणून गोंदिया नगर परिषदेच्या माध्यमातून गॅस शौदाहिनी तयार करण्यात आलेली आहे ती पूर्णपणे तयार झालेली आहे आणि आज थोडंसं वेळेच्या अभावामुळे मंत्री महोदय मंत्री महोदयांच्या हस्ते ऑनलाईनच इथे आम्ही आज त्याचं लोकार्पण पार पाडलेलं आहे धन्यवाद न्यूज रिपोर्टर चेतन सम्रित आज चोवीस तास गोंदिया नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा